नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. व्हिडिओ छोटा आहे, खूप महत्त्वाचा आहे. थंबनेल वाचला असेल, टायटल वाचला असेल तर दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या इयत्ता पाचवी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार पंचवीस या पेपरमध्ये मराठी आणि बुद्धिमत्तेमध्ये असे दोन प्रश्न आहेत की त्यावरती तुम्हाला क्लेम केल्यानंतर तुम्हाला चार गुण मिळू शकतात. तर ते प्रश्न कोणते आहेत आणि क्लेम करण्यासाठी काय प्रोसेस आहे ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ छोटा आहे, ज्यांचे हे प्रश्न चुकीचे आलेले आहेत त्यांना गुणांची आवश्यकता आहे किंवा त्यांचे गुण वाढीव येण्यासाठी त्यांना प्रयत्न करायचा आहे, तर आजचाच दिवस शेवटचा आहे. जर आज रात्री बारापर्यंत तुम्ही क्लेम केला, त्या नंबरवरती मी सांगितलेला मेसेज फॉरवर्ड केला तर त्या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बरोबर येऊ शकतात आणि तुमचं मेरिट चार गुणांना वाढू शकतं. तर ते दोन प्रश्न कोणते आहेत आणि क्लेम कसा करावा आणि खरी त्याची उत्तरं काय आहेत, उत्तरं देतानाही त्यांनी बरोबर दिलेले आहेत पण आणखी दोन पर्यायी जास्त उत्तर मिळत आहेत, ते उत्तर कोणते, ते प्रश्न कोणते आपण पाहूयात. तर चला या ठिकाणी जर बघितलं, इयत्ता पाचवी मंथन परीक्षा या परीक्षेमध्ये तुम्ही जर बघितलं तर पेपर क्रमांक एक मध्ये मराठी आणि गणित या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक वीस जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला मी लिहून दाखवतो. काय, पुढील शब्दाचा शब्द होण्यासाठी पर्यायी जोड शब्द शोधायचा आहे, जोड शब्द. तर जसे हवा पाणी, हवा पाणी, एक मिनिट, हवा पाणी, हवा पाणी तसे काळा काय, असा प्रश्न विचारला होता. तर ह्या हवा पाणी तर काळा, तर काळा आणि ह्या ठिकाणी त्यांनी देताना उत्तर सावळा असं दिलेलं आहे. तर जोड शब्द सांगितले शोधाला, तर काळा या शब्दाला सावळाही येतोय आणि काळ्या शब्दाला निळा सुद्धा जोड शब्द आहे. त्यामुळे पर्याय एक आणि दोन या ठिकाणी निळा आणि सावळा, आता त्यांनी दोन पर्याय बरोबर दिलेले आहेत. तुम्हाला जर तुमचा पर्याय एक निळा असेल तर तुम्ही त्यावरती क्लेम करू शकता. असा हा पहिला प्रश्न पेपर क्रमांक एक मराठी आणि गणित मधला आहे. आणि त्याच पद्धतीने पेपर क्रमांक दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयी एकोणचाळीसावा बुद्धिमत्ता या विषयामधला प्रश्न जो आहे गटात न बसणारे पद, तो प्रश्न असा आहे. तर बघा, गटात न बसणारे पद आहे, पर्याय छत्तीस दुसरा पर्याय आहे चोवीस आणि चौथा पर्याय आहे एकवीस. तर त्यांनी उत्तर तीन उत्तर बरोबर दिलेलं आहे. का उत्तर बरोबर दिलेलं आहे? त्यांनी देताना पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे चोवीसचा तर्क असा की त्रिकोणी संख्या नाही, छत्तीस संख्या आहे, पंधरा आहे, एकवीस आहे, पण चोवीस नाही, बरोबर आहे तिसरा. पण काही मुलांनी दुसरा पर्याय सुद्धा उत्तर काढलेला आहे, संख्येतील अंकांच्या वर्गांची बेरीज पाच ने विभाज्य नाही, पर्याय क्रमांक दोन, बाकीचे आहे. मग कसं आता पर्याय क्रमांक दोन हे उत्तर कसं काय येतंय हे बघायचं. तीनचा वर्ग नऊ अधिक सहाचा वर्ग छत्तीस, तर यांची बेरीज येते पंचेचाळीस, पंचेचाळीसला पाच न भाग काय होतोय जातोय. पुन्हा दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, सोळा आणि चार वीस, वीसला पाच ने भाग जातोय पाच चौक वीस. त्याच पद्धतीनं दोनचा वर्ग चार आणि एकचा वर्ग एक यांची बेरीज आली पाच, पाचला पाच ने भाग जातोय. म्हणजे पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार या तिन्ही पर्यायांना त्यांच्या अंकांच्या बेरजेच्या सॉरी अंकांच्या वर्गांच्या बेरजेला काय होतोय पाच न भाग जातोय. पण पर्याय क्रमांक दोन एकचा वर्ग एक आणि पाचचा वर्ग पंचवीस, तर झाली सव्वीस बेरीज, सव्वीसला पाच न भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन ही अचूक उत्तर आहे. समजलं? इयत्ता पाचवीचे असे दोन प्रश्न. जर अजून कुठल्याही इयत्तेचा तिसरी दुसरीचा काय अडचण असेल, चौथीचा काय अडचण असेल सांगा, तुमचे पर्याय वेगळ्या पद्धतीने तर्काने येत असतील तर तरी कळवा. हे जे उत्तर मी आमच्या अकॅडमीतल्या विद्यार्थ्यांच्या पद्धतीनं मी उत्तर काढले, अजून कोणती उत्तर तुम्ही काढले असतील वेगळ्या वेगळ्या तर्काने तर तेही कमेंटमध्ये करा आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. आता शेवटचा प्रश्न आहे की आता सर क्लेम कसा करायचा, तर क्लेम करण्यासाठी तुम्हाला मी नंबर सांगणार आहे. या नंबरवरती हा जो मेसेज आता मी या ठिकाणी लिहिलेला आहे तो मेसेज आहे, त्याचा काय करा स्क्रीनशॉट काढून तुम्ही काय करायचं आहे घ्यायचा आहे. मग असा टाईप करा वाटलंस त्यांना कळेल. अशा पद्धतीने हे सगळं आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर हे टाईप करा व्यवस्थित, किंवा आहे असा स्क्रीनशॉट काढला तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, तो स्क्रीनशॉट मी नंबर सांगणार आहे त्या नंबरवरती तुम्ही काय करायचं आहे फॉरवर्ड करायचा. तो नंबर असा आहे, मंथन वेलफेअर फाउंडेशन यांच्याकडूनचा ऑफिशियल नंबर आहे एक्क्याण्णव तीनशे त्र्याण्णव आठशे पस्तीस. पुन्हा एकदा बघा, एक्क्याण्णव तीनशे त्र्याण्णव आठशे सॉरी आठशे पस्तीस नाही आठशे बत्तीस आहे, सॉरी आठशे बत्तीस. बघा एक्क्याण्णव तीनशे त्र्याण्णव आठशे बत्तीस हा मंथनकडून नंबर आहे, याच्यावरती काय करा, व्हॉट्सअप क्रमांकावर, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, व्हॉट्सअपला याच्यावरती आत्ता जो मी सांगितलं तो मेसेज स्क्रीनशॉट काढला, हा असा फॉरवर्ड केला तरी चालेल. आणि जर बरोबर उत्तर असतील तर फॉरवर्ड करा, तुमचं जे उत्तर बरोबर आहे. आता इथे या ठिकाणी दोन मी प्रश्न सांगितलेत, कुणाचं एक प्रश्न असेल तर एका प्रश्नासाठी क्लेम करू शकता, कुणाचं बुद्धिमत्तेमधला प्रश्न असेल त्यासाठी क्लेम करू शकता, कोणाचे दोन्ही उत्तर बरोबर येत असतील तर दोन्हीसाठी क्लेम करू शकता, तुम्हाला चार गुण मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. आणि जाता जाता सांगतो, उद्या आपण लाईव्हच्या माध्यमातून इयत्ता पाचवी परीक्षेला जाताना कोणती काळजी घ्यावी याच्यावरती लाईव्ह असेल किंवा व्हिडिओ घेऊन येईन. आणि परवा दिवशी फायनल पेपर आहे, त्या फायनल पेपरची अचूक उत्तरसूची आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब कराल, बेल आयकॉन दाबून ठेवा, योग्य वेळेत तुम्हाला अचूक आणि वेळेत उत्तरसूची आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तुमचं प्रेम वाढत चाललेलं आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावरती आपल्या चॅनलचे व्ह्यूज पण आणि सबस्क्राईब पण वाढत चाललेले आहे. येत्या काही दोन चार दिवसात टेन के दहा हजार सबस्क्राईब आपले पूर्ण होतील. त्याबद्दल प्रथमतः होण्या अगोदरच तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.